पांढरे शुभ्र कपडे, डोक्यावर टोपी, कमरेला रिव्हॉल्व्हर, गळ्यात लाखो रुपयांचे सोने आणि दहा नंबरच्या महागड्या आलिशान गाड्या ही ओळख होती प्रसिद्ध बैलगाडा शर्यत संघटनेचे अध्यक्ष पंढरी शेठ फडके यांची. पण नुकतेच पंढरी शेठ फडके यांचे दीर्घ आजाराने निधन झाले असल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर देशभरात पंढरी शेठ फडके यांचे नाव चर्चेत असायचे. संपूर्ण देशभरात त्यांचे लाखो चाहते होते. त्याचबरोबर सोशल मीडियावर देखील पंढरी शेठ फडके यांचे मोठ्या प्रमाणात बैलगाडा घाटातील नाचतानाचे व्हिडिओ देखील व्हायरल झाले होते. पंढरी शेठ फडके बैलगाडा शर्यतीसह इतर कारणाने देखील कायम माध्यमांमध्ये चर्चेचा विषय ठरत होते. विजेत्या बैलाला हवे त्या किमतीत विकत घेण्याची तयारी त्यांची असायची. त्यांच्या निधनामुळे संपूर्ण बैलगाडा चालक मालक संघटनांमध्ये शोक पसरला आहे. त्याचबरोबर सोशल मीडियावर पंढरी शेठ फडके यांच्या निधनाच्या बातमीमुळे बैलगाडा प्रेमींमध्ये दुःखाचे वातावरण आहे. एरवी लाखो लोकांच्या समोर बैलगाडा शर्यतीच्या माध्यमातून बेफाम नाचणारे पंढरी शेठ फडके हे आज आपल्यात नसल्याने त्यांच्या अनेक चाहत्यांना अश्रू अनावर झाल्याचे पाहायला मिळत आहे.